मालवणी पद्धतीची आणि भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचं वाटप घालून बनविलेली आणि ही कुकरमध्ये बनवलेली अशी कडव्या valachi Usal. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. मग आता वेळ न दवडता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला भाज्या ह्या कमी मिळतात त्यावेळेला मालवणमध्ये अशी ही कडव्या valachi Usal बनवली जाते. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ह्या कडव्या वालांना मोड काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकाल की हे बघा, एवढे असे छोटे मोड काढून घ्यायचे. जास्त जर मोड मोठे असतील तर भाजी ही कडवट होते. या छोट्या वाटीमध्ये चिंच आणि थोडासा गूळ मी यामध्ये मी कोमट पाणी घालून भिजत ठेवून देणार आहे. ही वाटी आपण बाजूला ठेवून देऊया. ह्यामध्ये इथे मी एक वाटीभर खोबरं घेतलं आणि त्या खोबऱ्याच्या अर्धा मी उभा पातळ कांदा चिरून तो भाजून घेतलेला आहे आणि हे आता भाजलेलं वाटप आपण वाटून घ्यायचं आहे. मी इथे प्रेशर पॅन घेतलेला आहे. तो गरम झाल्यानंतर ह्या भांड्यामध्ये मी खोबरेल तेल घेतलेलं आहे. एक टेबलस्पून खोबरेल तेल घेतलेलं आहे. खोबरेल तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हिंग घालायचा आणि हे हिंगामुळे कडवे वाल किंवा कडधान्य खाल्ल्यावर जे गॅसेस होतात ते होणार नाहीत. आता ह्यामध्येच एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा मी घालते आहे आणि कांदा थोडा शिजल्यानंतर ह्यामध्येच आलं लसूणची एक चमचा पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. हा कांदा एखाद मिनिट मी छान परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी दोन चमचे बेडगी मिरची मसाला पावडर घालत आहे. ही मी घरी केलेली मिरची पावडर आहे. यामध्येच एक चमचा गरम मसाला पावडर, ही गरम मसाला पावडरसुद्धा मी घरी केलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद घालून हे सर्व मसाले या तेलामध्ये अर्धा मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या मसाल्यामध्ये आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटून ठेवलेलं भाजलेलं वाटप आहे ते घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित वाटप ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की जो मसाला आहे तो मसाला ह्या खोबऱ्यामध्ये सुद्धा चांगला मुरून निघणार आहे. तुम्ही बघू शकाल किती छान ह्याचा रंग आलेला आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातच एक वाटीभर मी पाणी घालून ते पाणीसुद्धा यामध्ये घातलेलं आहे.
हे सर्व थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे ह्यात अजून एक वाटीभर मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकाल हे इतपत आपल्याला पातळ हवं आहे. या मसाल्याला आता एक उकळी आलेली आहे आणि अशा प्रकारे उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण जे सोलून ठेवलेले कडवे वाल आहेत ते घालायचे आहेत. वाल घातल्यानंतर हे सर्व हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत. जास्त तुम्ही जोरात मिक्स करू नका, नाहीतर काय होईल की ह्याच्यामधील जे वालाचे मोड आलेले आहे ते मोड तुटू शकतात. आणि ह्या हे सर्व मिश्रण मला अजून थोडं घट्ट वाटतंय, त्याच्यामुळे यामध्ये मी पुन्हा एक कपभर पाणी घालत आहे. बघा आता हे इतपत पातळ झालेलं आहे म्हणजे ते बरोबर आहे. आणि आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेते आणि हा चिंच आणि गुळाचा कोळ करून ठेवलेला आहे तो पण ह्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल की ह्याचा रंग इतका भन्नाट आलेला आहे. या उसळीला थोडीशी उकळी यायला लागलेली आहे, त्याबरोबर आपण ह्या कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरची एक शिटी होऊ द्यायची आहे. कुकरची शिट्टी झाल्याबरोबर गॅस बंद करून टाकायचा आणि कुकर चार ते पाच मिनटं थंड होऊ द्यायचा. आणि त्यानंतर जर कुकरमध्ये वाफ असेल तर ही अशा प्रकारे चमच्याने हळूहळू त्यातील वाफ काढायची. एकदम तुम्ही वाफ काढू नका, नाहीतर ती वाफ अंगावर येऊ शकते. आता ह्या कुकरमधली सर्व वाफ मी काढून घेतलेली आहे आणि आता आपण झाकण उघडून बघूया. झाकण उघडताना सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हळूहळू झाकण उघडायचे आहे, कारण काय वाफ अंगावर येऊ शकते. आणि जास्त वेळ जर झाकण ठेवलं तर ते आतले वाल आहेत ते एकदम नरम पडण्याची शक्यता असते. बघा आता आपण झाकण उघडलेलं आहे. वा, काय मस्त रंग आलेला आहे. आणि आता ह्याच्यातील वालसुद्धा बघूया. हा बघा वाल लगेच तुटलेला आहे, म्हणजे हा व्यवस्थित शिजलेला आहे. आणि ही उसळ आता लगेच ढवळायची नाही, तर पाच ते सात मिनटं झाकण वरचेवर ठेवून असंच ठेवून द्यायची आहे. तुम्ही बघू शकाल ही कडव्या वालाची उसळ मालवणी पद्धतीची बनवून तयार झालेली आहे. त्याचा रंग, टेक्स्चर पण तुम्ही बघू शकाल. मग तुम्ही ही उसळ कधी करताय? आता पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत, त्यावेळेला भाज्या कमी प्रमाणात मिळतात, तेव्हा तुम्ही ही उसळ नक्की घरी करून बघा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. आणि जर का तुम्ही अजूनही माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा. पर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.